नाशिकचं पार्सल नको, हक्काचे काका पाहिजे, कोपरगावचं ठरलंय. नमस्कार श्रोते हो, नमस्कार. कोपरगाव नगर परिषदेसाठी होत असलेल्या निवडणुकीचा प्रचार आता जवळजवळ थंडावला आहे किंवा अंतिम टप्प्यात आला आहे. तुम्हाला माहीत आहे का, ही निवडणूक विलक्षण चुरशीची होत असल्याचं दाखवलं जात असलं तरी ग्राउंड रिपोर्ट मात्र पूर्ण वेगळाच दिसत आहे. म्हणजे काय ते समजून घेऊया. कोपरगाव म्हणजे पूर्वीपासून शंकरराव काळे आणि शंकरराव कोल्हे यांच्यातील स्पर्धा किंवा संघर्ष. त्यावेळी ती स्पर्धा सकारात्मक होती. आता ती तिसऱ्या पिढीपर्यंत पोहोचली आहे. पण झालंय काय, कोल्हे घराण्याकडे गेली सुमारे 40 वर्षे यांना त्या स्वरूपात सत्ता होती. नगर परिषद कायम त्यांच्याच ताब्यात. पण या काळात कोपरगावचा विकास मात्र काहीच झाला नाही, हे नागरिकांच्या मनात ठाम बसलंय. हम करे सो कायदा म्हणत कोल्हे घराण्याने घेतलेला निर्णय आता जनतेच्या भावना दुखावू लागलाय. कोपरगावमध्ये हक्काचे राबणारे कार्यकर्ते असताना यावेळी या कोल्हे घराण्यानं नाशिक जिल्ह्यातील आपले नातेवाईक पराग संधान यांना उमेदवारी जाहीर केली आहे. त्यांची यांच्याच कार्यकर्त्यामध्ये नाराजी पसरत असतानाच राजकारणापासून काहीसे दूर असलेले पण समाजकारणात फार मोठा वाटा असलेले काकासाहेब कोयटे यांना आमदार आशुतोष काळे यांनी उमेदवारी जाहीर केली. मंडळी, प्रत्येक गावात होतो तर संघर्ष सुरू झाला. स्थानिक उमेदवार विरुद्ध आयात उमेदवार आणि अर्थातच त्यात बाजी मारली ती काळे गटाने. जनतेला त्यांचे मुद्दे पटले. आमदारांनी केलेली विकास कामे तसेच काकासाहेबांची दूरदृष्टी यामुळे जनता त्यांच्याकडे आकर्षित झाली. त्यांच्या रॅल्या, सभांना गर्दी होऊ लागली आणि बघता बघता वातावरण हे पूर्णपणे काकासाहेबांच्या बाजूने झालं. मंडळी, अवघ्या महाराष्ट्राला माहीत आहे की कोपरगावची जनता शांत कधीच नसते, संयमी पण कधीच नसते आणि गप्प बसणारी तर मुळीच नाही. कोल्हे घराण्यावरची त्यांची नाराजी ही वर्षानुवर्ष साचत आलेली आहे. त्यात स्थानिक उमेदवाराला प्राधान्य मिळालं नाही तर जनतेला एखादा सुखद धक्का बसला असता. पण नगर अध्यक्षपदासाठी उमेदवार आयात केलाय, कोणालाच पटलेलं नाही. त्यांचा हा निर्णय केवळ राजकीय नाही तर कोपरगावच्या स्वाभिमानावर केलेला मोठा आघात मानला जात आहे. थोडक्यात काय, कोपरगावात कोणीच लायक उमेदवार नाही असा कोल्हे घराण्याने दिलेला संदेश सर्वांना प्रचंड अपमानास्पद वाटला असून त्यांचे पडसाद मतदानामध्ये नक्कीच उमटणार. तर श्रोते हो, हा झाला कोपरगावचा ग्राउंड रिपोर्ट. बघू, या सगळ्यांनाच प्रचंड उत्सुकता आहे. येत्या रविवारी गुलाल कोणाचा उधळाला जाणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष आहे. अत्यंत आभारी आहे.